मंदिराच्या बाजूलाच प्रदर्शन लागलेलं आहे, धार्मिक वस्तू भंडार आणि गृहउद्योग. तर आता आपण इथून आज जाणार आहोत. नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे टिटवाळ्याच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि मंदिराच्या बाजूला प्रदर्शन भरलेलं आहे, तर तिथे आज मी आलेली आहे. तर ना ह्या प्रदर्शनमध्ये खूप काही बघण्यासारखं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर इथे बघा हे दादा आहेत. आता हे दादा आपल्याला सर्व सांगतील की कुठलं कुठलं काय काय आहे ते.
हे आपल्याकडे आवला पाचक रस आहे, ते आपल्याकडे आयुर्वेदिक आहे, ॲसिडिटीसाठी, विविध आजारांसाठी ते उपयोगी असतं.
ओके.
दुसरं आपल्याकडे हे ओवा अर्क आहे, ओवा अर्क आहे. दुसरं आपलं हे वेलची अर्क आहे आपल्याकडे, वेलची अर्क. दुसरं गुलकंद आहे, गुलकंद, समाधान मसाला ताक.
ओके, म्हणजे इथे आहेत ना हे सर्व असे लिक्विड आहेत वेगवेगळ्या याचे, ओव्याचं, त्यानंतर इथे बघा आल्याचं, त्यानंतर इथे बघा वेफर्स ठेवलेले आहेत, बटाटा वेफर्स आहे.
हा मसाला ताक लिक्विड आहे संपूर्ण.
त्यानंतर इथे बघा असे जाळीवाले बटाटा वेफर्स आहेत. तर इथे बघा ह्या सुकवलेल्या मिरच्या आहेत वेगवेगळ्या. त्यानंतर इथे हे छोटे पापड आहेत. तर असं हे आहेत ना यांच्याकडे जर तुम्हाला असं पापडचे प्रकार पाहिजे असेल बघा इथे हे वेगवेगळे आहेत. तर बटाट्याचा किस आहे, बटाटा वेफर्स बघा हे थोडेसे वेगळे आहेत. म्हणजे उपवासासाठी वगैरे जर तुम्हाला पाहिजे तर इथून घेऊ शकता. 100-100 रुपयाला आहेत. म्हणजे जसं आपला पास्ता असतो त्याप्रमाणे, पण हे तुम्ही वेफर्स आहेत ना तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता. बटाटा वेफर्समध्ये बरेच प्रकार आहेत.
ते आपल्याकडे संपूर्ण घरगुती प्रोडक्ट आहे. ते आपल्याकडे शापूर, मुरबाडवरनं, बागांवरून येतात, घरगुती प्रोडक्ट आहेत आपल्याकडे.
ओके ओके. त्यानंतर इथे बघा हे मिरगुड आहेत. त्यानंतर बासमती मसाला पापड, ठेचा पापड. त्यानंतर इथे बघा म्हणजे असे हे ना वेगवेगळे असे पापडांचे प्रकार आहेत यांच्याकडे आणि हे 90 रुपयाला आहेत. त्यानंतर इथे राईस पापड आहे, राईस जिरा पापड. त्यानंतर इथे बघा कुरडई आहेत गव्हाच्या. तर आता लग्नसराई सुरू आहे आणि लग्नसराईमुळे तुम्हाला तर माहितीच आहे आपल्याला पापड, कुरड्या, सांडग्या द्याव्या लागतात. तर तुम्ही जर गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलात तर बाजूलाच प्रदर्शन भरलेत, तर तुम्ही इथून आहे ना हे सर्व घेऊन जाऊ शकता आणि घरी मस्तपैकी तळून आहे ना टोपल्यामध्ये तुम्ही डेकोरेशन करून ठेवू शकता. तर हे बघा हे सांडगे आहेत, सांडगे 50 रुपयाला आहेत. त्यानंतर इथे बघा हे नाचणीचे असे गोल आहेत, हे 60 रुपयाला आहेत. त्यानंतर इथे चिंचेचा गोळा आहे. नाचणीमध्ये पण तुम्हाला इथं असे वेगवेगळे असे प्रकार पाहायला मिळतील, गोल, लहान. त्यानंतर साबुदाणा पापड आहेत, त्यानंतर साबुदाणा बटाटा चकली, त्यानंतर साबुदाणा कुरडई. म्हणजे साबुदाणा जर तुम्हाला जो उपवास असेल ना त्या दिवशीसाठी तुम्हाला भरपूर असे प्रकार खायला मिळते, तुम्ही इथे या. तर आणि तुम्हाला जर घरगुती लोणचं पाहिजे असेल ना तर ते सुद्धा आहे यांच्याकडे, छोटे छोटे पॅकेट्स आहेत. त्यानंतर इथे बघा हा सुकवलेला आवळा आहे, तर हा पण तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर यांच्याकडे इथे तुम्हाला वेगवेगळे पीठ पण मिळेल. बघा कुळीत पीठ आहे, त्यानंतर आप्पे पीठ आहेत, त्यानंतर सुवासिक तांदूळ पीठ, म्हणजे मोदक करण्यासाठी पीठ पाहिजे असेल तर ते सुद्धा इथे मिळेल. त्यानंतर बघा इथे रागी सातवं, राजगिरा आटा, तर असे हे ना वेगवेगळे तुम्हाला पीठ मिळतील इथे. टिटवाळ्याचा सिद्धिविनायक गणपती बाप्पाचा बघा फोटो आहे. त्यानंतर इथे असे वेगवेगळे असे हार लावलेले आहेत.
तर आता आपण इथून असं वरती जाणार आहोत आणि वरती पण असं खूप मोठं असं प्रदर्शन आहे. तर आता या प्रदर्शनामध्ये पण काय काय आहे ते पाहूया. तर आता इथेच बघा पहिले असे आहेत ना हे छोटे छोटे असे हार ठेवलेले आहेत. म्हणजे देवाऱ्यामध्ये जर तुमची स्वामींची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती असेल त्यांच्यासाठी जर तुम्हाला छोटे असे हार पाहिजे असतील ना तर खूप छान आहे यांच्याकडे इथे कलेक्शन बघा. एका साईडला बघा असे आसन ठेवलेले आहेत, खूप सुंदर आहेत, एक वेगवेगळ्या कलरमध्ये इथे असे हे आसन ठेवलेले आहेत. तर बघा वेल्वेटमध्ये आहे, ऑरेंज कलरमध्ये, रेड कलरमध्ये, स्क्वेअरमध्ये बघा इथे असे आसन ठेवलेले आहेत, खूप मस्त आहेत एकदम मोठेच्या मोठे. त्यानंतर तुम्हाला छोटे आसन पाहिजे असतील ना ते सुद्धा इथे आहेत. तर हा एक आसन बघू शकता किती छान आहेत. म्हणजे तुमच्या देवाऱ्यामध्ये जर तुम्हाला असे आसन पाहिजे असतील तर हे तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. त्यानंतर इथे हे पण बघा किती छान आहे एकदम. मेन म्हणजे ते यांच्यामध्ये ना खूप सारे असे कलरसुद्धा आहेत, त्यामुळे बघायला पण खूप छान वाटते एकदम कलरफुल. त्यानंतर इथे बघा टॉवेल आहे, तर याच्यामध्ये बघा ओम गं गणपते नमः, श्री गजानन जय गजानन लिहिलेलं आहे, श्रीराम समर्थ जय जय रघुवीर समर्थ, म्हणजे प्रत्येकावरती ना असा जप लिहिलेला आहे. तर इथे बघा ओम साईराम. तर असे वेगवेगळे इथे टॉवेल ठेवलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला एकदम छोटे आसन पाहिजे असतील ना तर ते पण किती छान आहेत. तर हे पण आसन बघू शकता बघा, साईडला अशी बॉर्डर आहे आणि मध्ये रेड कलरमध्ये हे आसन आहेत. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला असे छोटे आसन पाहिजे असतील तर बघा खाली असे ठेवलेले आहेत. तर या मंदिरामध्ये आला ना तर तुम्ही या प्रदर्शनाला नक्की भेट द्या, तुम्ही भरपूर काय काय बघण्यासारखं आहे. तर आता तुम्हाला मी आसनमध्येच बघा केवढे सारे असे प्रकार दाखवलेले आहेत. तर आता आपण अजून पाहणार आहोत. आता ह्या साईडला बघा वेगवेगळ्या अशा फ्रेम आहे, साईबाबांची आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची, तर बघा किती सुंदर अशी फ्रेम आहे. त्यानंतर इथे गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत. त्यानंतर इथे बघा अशा शोपीसमध्ये अशा ह्या फ्रेम तयार केलेल्या आहेत, किती सुंदर आहेत. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं लग्न सराई येते आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला असे वेगवेगळ्या अँटिक असे जर तुम्हाला जर शोपीस पाहिजे असतील किंवा फ्रेम पाहिजे असतील ना तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. त्यानंतर इथे बघा अष्टविनायकचं पण बघा किती म्हणजे म्हणजे आपण बघतो अष्टविनायक, पण इथे बघा सनफ्लॉवरमध्ये हे अष्टविनायक आहे. त्यानंतर हे बघा अष्टविनायक बघा किती सुंदर आहेत, म्हणजे झाडांच्या खोडावरती हे सर्व अष्टविनायक बसवलेले आहेत. तर इथे वेगवेगळे असे कळसवाले आसन आहेत आणि प्रत्येकाचा शेप पण बघू शकतात वेगवेगळा आहे. त्यानंतर इथे बघा पाट आहेत छोटे लहान मोठे. त्यानंतर इथे पण बघा असे हे छोटे आसन आहेत लाकडाचे. आणि त्यानंतर तुम्हाला जर त्याच्यापेक्षाही मोठे थोडेसे आसन पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर इथे गणपती बघा 80 रुपयाला गणपती आहेत, लहान मोठ्या प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला इथे गणपती पाहायला मिळेल. इथे पण इथे एक कासव आहे आणि कासवांमध्ये पण बघा इथे तुम्हाला असे लहान मोठे असे कासव पाहायला मिळतील. हे कासव आहे 40 रुपयाला आहे. त्यानंतर थोडंसं मोठा कासव घेतला तर 80 रुपयाला आहे. त्यानंतर इथे बघा श्री स्वामी समर्थांचे तोरण आहे इथे, तर हे तुम्ही देवाऱ्याला किंवा मग दरवाजाला लावू शकता. त्यानंतर इथे शंख आहेत आणि शंखांमध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील. तर हा छोटा शंख बघा किती मस्त आहे एकदम, हे थोडंसं काहीतरी वेगळं पाहायला मिळते. आणि मेन म्हणजे इथनं हे प्रदर्शन जे आहे ना ते आपल्याला अगदी जवळून पाहायला मिळते. तर इथे शिवलिंग आहे, तर शिवलिंगामध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील. तर तुम्हाला गोल्डनमध्ये पाहिजे असतील किंवा इथे नाग वगैरे. त्यानंतर इथे बघा हे पण खूप छान आहे एकदम.
तर वेगवेगळ्या बैठकीमध्ये आपण गणपती बाप्पा पाहणार आहोत. तर बघू शकता खूप सुंदर असे गणपती बाप्पा आहेत. तर यामध्ये तुम्हाला जर बघा इथे पितांबर, त्यानंतर शेला, त्यांचा वेगवेगळे असे कलरमध्ये आहे. तर सुंदर असे कलर केलेले आहेत. त्यानंतर ऑरेंज कलरमध्ये तुम्हाला असं कलरफुल असा गणपती बाप्पा पाहिजे असेल, त्यानंतर संगमरवरीमध्ये पाहिजे असेल तर बघा खूप छान असे गणपती बाप्पा आहेत. म्हणजे तुम्हाला प्रत्येक मूर्ती बघाल ना तर तुम्हाला अशी वेगळी वाटेल ही. तुम्हाला घरामध्ये जर गणपती बाप्पाची मूर्ती पाहिजे असेल ना तर इथे ना वेगवेगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला गणपती बाप्पा पाहायला मिळतील. आणि मेन म्हणजे ना खरंच तुम्ही इथे म्हणजे बघाल ना तर खरंच वेगळे. आता हा हे बघा खूप सुंदर आहेत एकदम असे, म्हणजे तुम्ही कधी न बघितलेले गणपती बाप्पा आहेत तर तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर स्वामींमध्ये पण बघा तुम्हाला असे वेगवेगळे म्हणजे व्हाईट कलरमध्ये, ब्राऊन कलरमध्ये, लहान मोठे असे सर्व प्रकारचे स्वामींच्या मूर्त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इथे विठ्ठल रखुमाई आहे, त्याच्यामध्ये पण बघा तुम्हाला असे लहान मोठे असे त्यांच्या मूर्त्या पाहायला मिळतील. छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांच्या पण वेगवेगळ्या मूर्त्या आहेत. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची पण खूप मोठी अशी मूर्ती आहे आणि प्रत्येकावरती आहे ना प्राईस लिहिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला जी मूर्ती पाहिजे ना ती तुम्ही प्राईस बघून पण घेऊ शकता किंवा लहान मोठी जशी पाहिजे तशी. त्यानंतर इथे बघा वासरू आणि गाय आहे. तर अशा ह्या वेगवेगळ्या मूर्त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे बघा शंकर, पार्वती, गणपती आणि कार्तिक, तर ह्यांची पण मूर्ती आहे. देवाची पूजा करण्यासाठी जे साहित्य लागतं ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर इथे बघा गणगुळी, त्यानंतर इथे धागा, हार वगैरे, तर हे सर्व तुम्हाला इथे मिळेल. जानवं, त्यानंतर अभिषेक करण्यासाठी पण तुम्हाला जे काही सामान लागतं ते पण तुम्ही इथून घेऊ शकता. बघा इथे कवड्यासुद्धा आहे, शिंपल्या आहेत इथे. त्यानंतर इथे तुम्हाला हे पण बघा खूप छान आहे, म्हणजे तुम्हाला दरवाजाला जर प्लेट लावायचं असेल तर इथे बघा ह्या अशा वेगवेगळ्या प्लेट आहेत. ते आहे गणगण गणात होते श्री गणेशाय नमः. तर अशा ह्या वेगवेगळ्या प्लेट तुम्हाला इथे मिळतील. श्री स्वामी समर्थ हे बघा. आणि कवड्यांमध्ये पण खूप सारे असे प्रकार पाहायला मिळतील. इथे बघा अष्टगंध आहे, हिना, त्यानंतर पिंजर मोठा लहान मोठा, त्यानंतर इथे बघा शेंदूर. तर या सर्व प्रकारचे आहेत ना तुम्हाला गंध काय ना इथे मिळतील. तर बघा खूप मस्त आहेत एकदम. त्यानंतर बघा चंदन बुरात, म्हणजे तुम्हाला चंदन पाहिजे असेल ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. हे असे वेगवेगळे साचे आहेत, मोदकचा साचा आहे, करंजीचा साचा आहे, लहान मोठा सर्व प्रकारचे साचे तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर हा एक साचा पण बघू शकता, म्हणजे कटिंग करण्यासाठी बघा खूप छान आहे एकदम, म्हणजे करंजी वगैरे कट करण्यासाठी थोडासा वेगळा काहीतरी आहे. त्यानंतर इथे पण बघा ह्याच्यामध्ये पण तुम्ही मोदक बनवू शकता. तर असे वेगवेगळे असे साचे दिलेले आहेत. त्यानंतर इथे बघा अगरबत्तीचे स्टँड पण असे वेगवेगळे असे अगरबत्तीचे स्टँड तुम्हाला पाहायला मिळतील. तर हे बघा हे पण स्टँड खूप छान आहे, थोडंसं वेगळं आहे काहीतरी. हे लाकडी स्टँड आहे अगरबत्ती लावण्यासाठी. त्यानंतर हे पण बघा खूप छान आहेत, असे हे वेगवेगळे आहेत ना अगरबत्तीचे स्टँड आहेत. त्यानंतर इथे चंदन उगाळण्यासाठी पण बघा वेगवेगळे आहेत, तर हे 90 रुपयाला आहे. तर इथे बघा दगडी पाटा आहे, शिवलिंग, त्यानंतर इथे बघा हे असं वरवंटा, तर असे हे वेगवेगळे तुम्हाला दगडीचे पण आयटम पाहायला मिळतील. आता मी तुम्हाला पूर्ण प्रदर्शन दाखवलेलं आहे आणि जर तुम्ही टिटवाळ्याला आला तर मंदिरामध्ये आल्यानंतर आहेत ना बाजूलाच हे प्रदर्शन भरलेलं आहे आणि या प्रदर्शनामध्ये ना गणपती बाप्पाची बैठक आहे ना मला खूप आवडली आणि वेगवेगळे प्रकारसुद्धा आहेत. तर तुम्ही आलात ना इथे तर नक्की हे प्रदर्शन बघा. आणि अजून एक महत्त्वाचं, हे प्रदर्शन बघण्यासाठी तुम्हाला कोणतेही चार्जेस नाही, हे पूर्णपणे फ्री आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.